उमळवाड येथे गांजाचा साठा करून विक्री करणाऱ्या अड्ड्यावर छापा, एक लाख ऐंशी हजाराचा गांजा जप्त, दोघेजण ताब्यात. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने उमळवाड तालुका शिरोळ येथे गांजाचा साठा करून त्याची विक्री करणाऱ्या अड्ड्यावर छापा टाकला. यामध्ये सात किलो तीनशे ग्रॅम वजनाचा एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आला असून दिलदार उर्फ दिलीप कांबळे राहणार उमळवाड व त्याचा साथीदार शमशुद्दीन बागवान राहणार मिरज या दोघांना ताब्यात घेतला आहे.
ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सत्यवान हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, सहाय्यक फौजदार खंडेराव कोळी, विजय गुरखे, पोलीस उपनिरीक्षक महादेव कुराडे यांच्या पथकाने केली. या कारवाईने अवैध व्यावसायिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.